और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरात एका नशेबाज गावगुंडाने आपल्या साथीदारांच्या मदतीने पोळीभाजी केंद्राची तोडफोड करत मालकाला धमकवल्याचा प्रकार समोर आलाय. अक्षय कुडतळकर असं या गावगुंडाचं नाव असून तोडफोडीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. बदलापूरच्या कात्रप नाका स्वामी समर्थ चौकातल्या दत्तप्रबोध इमारतीत विजय सूर्यवंशी यांचं त्रिमूर्ती पोळीभाजी केंद्र आहे. या ठिकाणी व्यावसायिक गाळेधारकांच्या शौचालयाजवळ अक्षय कुडतळकर आणि त्याचे साथीदार नेहमीच नशा करत असतात. विजय सूर्यवंशी यांनी तू इथे नशा करत जाऊ नकोस, या ठिकाणाहून रहिवासी तसेच महिला ये जा करत असतात असं सांगितलं असता अक्षयला त्याचा राग आला. हाच राग मनात धरून त्याने सूर्यवंशी यांना जीवे मारण्याची धमकी दिली. एवढ्यावरच न थांबता त्याने आपल्या 3 साथीदारांच्या मदतीने त्यांच्या पोळीभाजी केंद्राची तोडफोडही केली. या झटापटीत पोळीभाजी केंद्रातील एक कामगार जखमी झालाय. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षय कुडतळकर हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून तो नेहमीच इथल्या रहिवाशांना त्रास देत असतो. त्यामुळे त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी इथल्या रहिवाशांमधून केली जाते. Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.